नुल येथील वादग्रस्त क्रशरबाबत योग्य तो अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना पाठवणार. प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने यांनी केलं नुल ग्रामस्थांना आश्वस्त. तहसीलदार ऋषिकेत शेळके यांच्यासह केली स्थळ पाहणी. ग्रामस्थांच्या व्यथा जाणून घेतल्या असून प्रत्यक्ष पाहणी देखील केली आहे. त्यामुळे काही दिवसात योग्य तो अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना पाठवू आणि ग्रामस्थांना दिलासा देऊ, अशा शब्दात प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने यांनी नुल ग्रामस्थांना आश्वस्त केलं. प्रांताधिकारी माने यांनी तहसीलदार ऋषिकेत शेळके यांच्यासह नुल येथील वादग्रस्त क्रशरची पाहणी केली. संबंधित येणेचवंडी मार्गावरील या क्रशरबाबत नुल ग्रामस्थांमध्ये कमालीचा संताप आहे. हा क्रशर बंद करावा या मागणीसाठी नुल ग्रामस्थांनी अनेकदा आंदोलनं केली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रांताधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय देखील जिल्हाधिकाऱ्यांना कळवण्यात आला होता. मात्र प्रांताधिकारी माने यांनी ग्रामस्थांसोबत चर्चा करून मतदानावरील बहिष्कार मागं घेण्याची विनंती केली होती आणि मतदानानंतर क्रशरस्थळी भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार त्यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली आणि ग्रामस्थांच्या व्यथा जाणून घेतल्या. यावेळी कृती समितीतील शेतकरी वसंत माने आणि सागर शिंदे यांनी शेतकऱ्यांची कैफियत मांडली. वादग्रस्त असलेल्या नऊशे त्र्याऐंशी आणि नऊशे नव्याण्णव गट नंबरमधील जमिनीची तसंच गायरान जमीन आणि रस्त्यांची पाहणी केली. यावेळी मंडल अधिकारी प्रवीण कदम, तलाठी सुभाष राऊत, उपसरपंच प्रवीण शिंदे, रणजित यादव, कृती समितीचे सदस्य महेश कदम, कुमार देसाई, डॉक्टर दिलीप मांजरेकर, सुनील नांगरे, पंकज खानापुरे, सागर शिंदे, तमन्ना चौगुले, भीमगोंडा देसाई आदींची उपस्थिती होती.